बाळापूर तालुक्यातील हातरुण ग्रामपंचायत सरपंच पदासाठी 12 फेब्रुवारी रोजी ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली. यामध्ये ग्रामपंचायत सरपंचपदी हुजेफा परवीन सय्यद काझीम अली यांची ईश्वर चिठ्ठीने निवड करण्यात आली आहे. 13 सदस्य संख्या असलेली हातरुण येथील रिक्त असलेल्या सरपंचपदासाठी सोमवारी निवडणूक घेण्यात आली. यावेळी सरपंचपदासाठी हुजेफा परवीन सय्यद काझीम अली आणि साबीर खान शब्बीर खान यांनी सरपंच पदासाठी अर्ज दाखल केले होते. दरम्यान त्याच दिवशी दुपारी पार पडलेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही सरपंच पदाच्या उमेदवाराला 6-6 समान मते मिळाली. शेवटी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी ईश्वर चिठ्ठीने सरपंच पदाची निवडणूक घेण्याचे ठरविले. येथील तंटामुक्ती अध्यक्ष मोहम्मद आरिफ मोहम्मद हामिश यांचा लहान मुलाच्या हाताने चिठ्ठी उचलण्यात आली. यामध्ये हुजेफा परवीन सय्यद काझीम अली यांचे नाव निघाले. यावेळी गावामध्ये एकच जल्लोष करण्यात आला. सरपंचांचे नाव घोषित झाल्यानंतर गावात लाडू पेढे वाटण्यात आले. याप्रसंगी निवडणूक अधिकारी म्हणून नाकट यांनी काम पाहिले, तर ग्रामविकास अधिकारी शशांक धुळे, तलाठी भटकर, प्रशांत जोशी, शफाकत जहागीरदार, यासीर खान यांच्यासह ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, हातरुण.